छोट्या पडद्यावर खलनायकाच्या भूमिकेसाठी ओळखले जाणारे
अभिनेते NageshBhosle यांनी
देवयानी मालिकेत साकारलेली सर्जेराव विखे पाटलाची भूमिका खूपच लोकप्रिय ठरली होती. अनेक मालिकेसोबतच
नागेश यांनी
चिट्टू टू, प्यारवाली लव्ह स्टोरी, दुनियादारी, धग, गावठी, योद्धा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा आणि पन्हाळा अशा अनेक मराठी चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. मराठीसह NageshBhosle शूल, सरकार, क्यू की डी, आखरी डिसिजन, दम बर्दाश्त यासारख्या हिंदी चित्रपटातही झळकले आहेत. लवकरच ते एका नवीन चित्रपटामध्ये एका नवीन भूमिकेमध्ये झळकणार आहेत आणि प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहेत.
मात्र NageshBhosle यांच्या पत्नी देखील
अभिनेत्री आहेत हे फार कमी लोकांना माहिती आहे. NageshBhosle यांच्या पत्नी जॉय भोसले या देखील अभिनेत्री आहेत. विजय कदमसोबत त्यांनी सहकलाकाराची भूमिका केली होती. जॉय कलामंच या त्यांच्या निर्मिती संस्थेतून त्यांनी कळत नकळत पावले चालली पंढरीची वाट या नाटकाची सुरुवात व निर्मितीही त्यांनी केलेली आहे. इतकेच नाही तर जॉय भोसले या सार्वजनिक कार्यकर्त्या म्हणूनही ओळखल्या जातात. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य मुंबईतून अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली होती. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी लहानपणापासूनच मुंबईची झोपडपट्टी आणि तशीच आहे, यात कुठलीही सुधारणा झाली नाही याच हेतूने समाजात काहीतरी बदल घडवून आणण्याकरता म्हणून त्यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला होता. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना हार पत्करावी लागली असली तरीही आजही त्या सार्वजनिक संस्थेशी बांधल्या आहेत व बांधिलकी जपत आहेत. जॉय भोसले आणि NageshBhosle यांना दोन मुले आहेत. ते सिनेमासृष्टीत नाहीत तर वेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. NageshBhosle यांची लेक कुहू फिटनेसला पहिले प्राधान्य देताना दिसते. ॲथलेट वुमन बॉडीबिल्डर आहे. या क्षेत्रात तिने आपला जम बसविला आहे. दोन हजार एकवीस साली स्त्री शक्ती पुरस्काराने कुहूला सन्मानित करण्यात आलं होतं.
तर तुम्हाला NageshBhosle आणि त्याची फॅमिली, पत्नी, मुलगी ह्या आवडतात का? आणि NageshBhosle यांचे कोणते कोणते चित्रपट व चित्रपटातील खलनायकाच्या भूमिका तुम्हाला आवडतात या हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.